मीनाक्षी फडके यांना संदीपनी ट्रस्टचा यंदाचा कर्तबगार महिला पुरस्कार. संदीपनी चॅरिटेबल ट्रस्ट सांगली व एम डी जाधव शैक्षणिक संकुल भोसे यांच्या संयुक्त विद्यमाने जागतिक महिला दिनाच्या निमित्ताने कैलासवासी गीता गणपतराव सावगावे यांच्या स्मरणार्थ दिला जाणारा यंदाचा कर्तबगार महिला पुरस्कार सौ मीनाक्षी रवींद्र फडके यांना सांगली मिरज कुपवाड महापालिकेच्या माजी महापौर सौ संगीता खोत व संगीता खोत यांच्या हस्ते व सौ साधना नितीन सावगावे यांच्या उपस्थितीत देण्यात आला. कार्यक्रमाचे आयोजन सांगली मिरज कुपवाड महापालिकेचे माजी महापौर नितीन सावगावे यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आले. यावेळी सुपर कॉम्प्युटर सेंटर मालगावच्या प्रमुख शारदा सातलिंग तवटे उपस्थित होत्या. सौ मीनाक्षी फडके या योग शिक्षिका असून गेली वीस वर्ष योगसाधना करीत आहेत. ओम साई योगा क्लासेसच्या माध्यमातून विशेषतः महिलांसाठी योगाचे प्रशिक्षण वर्ग चालवत आहेत. महिलांच्यामध्ये आरोग्याची जाणीव व्हावी यासाठी त्यांचा सातत्याने प्रयत्न असतो. इतिहासामधून बी ए केले असून त्यांनी एम पी एड झाल्यानंतर डिप्लोमा इन पॉप्युलेशन एज्युकेशन हा पदव्युत्तर पदविका पूर्ण केली आहे. यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठ मार्फत त्यांनी डिप्लोमा इन पदविका अभ्यासक्रम पूर्ण केला. अंबाबाई तालीम संस्थेच्या महिला विकास विद्यालय तसेच सांगली येथील गुजराती हायस्कूल, त्याचबरोबर जिल्हा शिक्षण प्रशिक्षण संस्था येथेही त्यांनी अध्यापनाचे काम केलेले आहे. त्यांनी आतापर्यंत पासष्ट वेळा रक्तदान केलेले आहे. मरणोत्तर देहदानाचाही संकल्प केला आहे. त्यांच्या प्रेरणेमुळे त्यांच्या आईने श्रीमती चंपाबाई यांनी प्रथम रक्तदान केले व देहदानाचा संकल्प केला. मीनाक्षी यांच्या प्रेरणेतून त्यांचे मामा दत्तात्रय गौराजे यांचे मरणोत्तर नेत्रदान पूर्ण झाले. त्यांच्या एकंदरीत मनमिळावू स्वभावामुळे अनेक तणावग्रस्त महिला तणावमुक्त होण्यासाठी त्यांचा सल्ला घेत असतात. अशा हरहुन्नरी व्यक्तिमत्वाचा कर्तबगार महिला म्हणून सन्मान झाल्याबद्दल त्यांचे सर्वत्र कौतुक होत आहे.